AMRAVATIच्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यात शासकीय स्वस्त धान्य दुकानात BPL, APL धारक गोरगरीब लाभार्थ्यांना निकृष्ट दर्जाची ज्वारी वाटप केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. त्यामुळे शिवसेना उबाठाचे नेते प्रकाश मारोटकर यांनी जिल्हा पुरवठा अधिकारीकडे निकृष्ट दर्जाची ज्वारी व भाकरी घेऊन आंदोलन केले. यावेळी ज्वारी व दवळी भाकर घेऊन ती निकृष्ट ज्वारी पुरवठा अधिकाऱ्याला दाखवली. अत्यंत दुर्गंधीयुक्त, आरोग्यास हानिकारक असल्याची ज्वारी असल्याचा आरोप उबाठाचे प्रकाश मारोटकर यांनी केला. गोरगरीब लोकांच्या जीवनाशी हा खेळ असून ही निकृष्ट ज्वारी वाटप बंद करा अशी मागणी करण्यात आली. यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. बुरशी लागलेली ही ज्वारी ही खराब असल्याचे यावेळी निदर्शनास आले.
अंतर्गत ज्या राज्य सरकार फुकट योजनेच्या नावाखाली जे अन्नधान्य स्वस्त दुकानामार्फत देत आहे, अतिशय निकृष्ट दर्जाचं धान्य देत आहे. जे धान्य ज्वारी जे आता वाटप झाली या महिन्यामध्ये ती अत्यंत निकृष्ट दर्जाची होती. ज्या ज्वारीचा दुर्गंध अतिशय बेकार येत होता, म्हणून ती ज्वारी जनावरांना सुद्धा टाकली तर ते जनावर खाणार नाही. म्हणून आज आम्ही जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना त्या ज्वारीची भाकर आणि ज्वारी दाखवायला आणली की अशा पद्धतीचं खरेदी आपलं जिल्हा मार्केटिंग अधिकारी जर करत असेल तर हा आरोग्याच्या दृष्टिकोनातून फार चुकीचा आहे आणि गोरगरीब जनतेच्या परिस्थितीचा फायदा घेऊन हे सरकार त्यांच्या जीवनाशी धोका निर्माण करून जीवनाशी खेळ खेळत आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना त्यांच्या टेबलवर ज्वारी दाखवून, ही भाकरी दाखवून निवेदन सादर केलं आहे की यापुढे अशा पद्धतीचा वाटप झाल्यास आम्ही तीव्र आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करू आणि सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या हिताशी, त्यांच्या जीवनाशी खेळ खेळणे या सरकारने बंद करावा. स्वस्त दरात किंवा फुकटच्या नावाखाली जी लुटमार चालू आहे ती या सरकारने बंद करावी. एकीकडे लाडक्या बहीण योजनेचे आपण 1500 रुपये देत असताना अतिशय निकृष्ट दर्जाचं धान्य या ठिकाणी आपण देतात. त्यामुळे या महायुती सरकारचा निषेध करून त्यांनी याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि चांगलं धान्य, गुणवत्तापूर्वक धान्य गोरगरिबांना वाटप केलं पाहिजे अशी मागणी आज जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांकडे केली. समिती हे तपासणी करत नाही का? हे बोंड, हे ज्वारी, हे कशा पद्धतीने, हे बघा ना, तुम्हीच बघा सर. आणि हे तुमच्याच कंट्रोलचे आहे, तुम्ही अजून तपासणी करा. आम्ही की बाहेरची ज्वारी आणली आहे.
नाही, हिंगोलीचे नाही आहेत का डीएसओ?
त्या समितीने तपासणी केल्यानंतरही जर ही ज्वारी हे गरीबाला दिल्या जात असेल तर कितपत योग्य आहे सर?
नांदेडमध्ये 85%
कारवाई झाली पाहिजे साहेब याच्यामध्ये. जे कोणी पुरवठा निरीक्षक असेल.
आम्ही आता या महिन्यामध्ये
पुरवठा निरीक्षक नाही, डिस्ट्रिक्ट मार्केटिंग ऑफिसरनी ही खरेदी केलेली ज्वारी.
District marketing officer तेच तपासणी करून पाठवतात की नाही?
District marketing. त्यांचंच आहे, डिस्ट्रिक्ट मार्केटिंग ऑफिसरचाच आहे घेणं देणं. हे सप्लायमध्ये हे खरेदी
तुम्हाला दाखवत नाही का? ते विश्वासात घेत नाही का पुरवठा विभागाला?
कोणाला हे खरेदी केलं?
वाटप होते, जे कोणतं धान्य वाटप होते, हे बघा ना किती बोलता. जे कोणतं धान्य वाटप होते तेव्हा एक समिती असेल ना आपली?
डीएमओची समिती.
धान्य योग्य नाही आहे, स्मेल येऊन राहिलं. हे मी माझ्या घरी करायला लावली. म्हटलं याच ज्वारीची थोडीशी करून बघा, ही योग्य राहते की नाही म्हणून दाखवू म्हटलं.
हिंगोली.
मी तीन कंट्रोलात काय परिस्थिती आहे.
खाण्यायोग्य
अरे हो ना, मी म्हणून तर म्हणत आहे, काढून टाका.
व्यवस्थित दाखवा ना.
सांडून झाली ना.
खाण्यायोग्य ज्वारीच नाही साहेब.
तेच तो मॅडम बोला प्लीज.
हे बघा काय परिस्थिती आहे. आणि आम्ही तुम्हाला भाकरी दाखवायला आणल्या साहेब मुद्दाम की काय परिस्थिती आहे.
सर, ऑप्शन दिसत नाही आहे सर मशीनला.
आता ते आमचे इकडले जे कम्प्युटर बसतात ना, त्यांचं म्हणणं आहे की ज्या माणसाने साडी घेतली असेल अगोदर, त्यांचे ऑप्शन पुन्हा दिसणार नाही.
ते बघा, या ज्वारीच्या ह्या भाकरी आहे, या खरंच खाण्यायोग्य आहे की नाही तुम्हीच बघा. याचा स्मेल येऊन राहिला. पुरवठा विभागात स्थानिक तहसील कार्यालयात दाखवल्या तर ते कोणी लक्ष द्यायला तयार नाही आहे.
आणि जे 64% झालं, 36% लोकांचे ऑप्शन
वास आहे.
वास येतो ना साहेब, बघा ना तुम्ही.
दिसणार.
हा धानाचा वास आहे, हा खराब वास नाही.
याच्यात डश आहे, डश.
ते काही कारण नाही आहे. तुम्ही जरा पुन्हा पुन्हा तपासा, काय अडचण आहे ते हे वाटप झाले पाहिजे.
डश आहे. त्या डशचा पूर्ण आता ते डश कशाचे आहे हे नाही सांगता येत.
फार कमी आहे तुमच्याकडे.
ते डश कशाचे आहे हे नाही सांगता येत. हे कसं आहे की हे आता आम्ही कसं सांगू साहेब?
तिथे भेटले का तुम्ही निरीक्षण अधिकाऱ्याला?
भेटलो मी त्यांना, सांगितलं मी.
काय म्हणत?